लोणंद तालुका खंडाळा येथील सोना अलॉयज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील जवळजवळ तीनशे पन्नास कामगारांनी बेमुदत संप पुकारला आहे. पाहुयात ही बातमी. लोणंद तालुका खंडाळा येथील सोना अलॉईज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील जवळजवळ तीनशे पन्नास कामगार यांनी बेमुदत संप पुकारला आहे. तर या सर्व कामगारांची अशी मागणी आहे की आम्हाला पगारवाढ झाली पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. कंपनी नफ्यात असून सुद्धा कंपनी कामगारांकडे दुर्लक्ष करत आहे. कंपन्यांच्या काही मागण्या अशा प्रकारे आहेत. तीन वर्ष पगारवाढ करारपत्र, कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबाला मेडिक्लेम पॉलिसी व इन्शुरन्स, कायद्यानुसार ज्यादा काम, ओव्हरटाईम मोबदला, कर्मचाऱ्यांना मोफत कॅन्टीन सुविधा व कंपनी युनिफॉर्म याबाबत याबाबत तीनशे पन्नास कामगारांनी बेमुदत संप पुकारला आहे.
मी मंगेश माने, V M न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आत्ता आपण आहोत लोणंदमधील सोना अलायझर कंपनी येथे, की जिथे सोना अलायझर कंपनीतल्या कामगारांनी बेमुदत संप पुकारलेला असून कामगारांचे म्हणणे असे आहे की सोना अलायझर कंपनी नफ्यात असूनसुद्धा कामगारांची पिळवणूक केली जाते आणि त्यांची पगारवाढही केली जात नाही. याच्यामुळे सोना अलायझर कंपनीतल्या कामगारांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. V M News, Mangesh Mane, Lonand.
गेले तीन महिन्यापासून आमची चर्चा चालू आहे. चर्चा चर्चा म्हणून कंपनी फक्त चर्चेला बोलवते, तारीख पुढची घेते फक्त. तारखेला इथं काय चर्चा, तारखेनंतर इथं कुठलीही चर्चा होत नाही कुठल्या स्वरूपाची. आणि फक्त आयुक्तापाशी गेले की पुढची तारीख घेतात, ऑप्शन आहे ऑप्शन आहे म्हणून सांगतात. त्यामुळे शेवटी नाविलाज असतो. आतापर्यंत आम्ही तीन वेळा नोटीस दिली होती की पंधरा दिवसानंतर आम्ही बेमुदत संप करतो. दोन वेळा आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी दिलं, मालकाने लिहून दिलं की बाबा आम्ही तुम्हाला मागचं काय असेल ते देण्यास तयार आहोत, तर तुम्ही संप करू नका. शेवटी तिसऱ्या वेळेला पण तेच की बाबा तुम्ही संप करू नका, आम्ही देऊ. तर आम्ही एकच प्रशासनाला म्हणजे कंपनीला मागणी केली की जे काय तुम्ही देणार आहात ते आम्हाला स आतापासून आतापर्यंत जसं लेखी दिलं तसं आम्हाला त्याच्यावर कुणालाच विश्वास नाही. आता प्रत्यक्ष द्यावं आणि मगच आम्ही ते संप काम काम चालण्यास चालू करण्यास तयार आहोत.
गेले अकरा महिने कंपनी व्यवस्थापनाबरोबर चर्चा चालू असून सुद्धा कुठलेही फक्त तोंडी आश्वासन देत आहेत, आम्ही पगारवाढ देऊ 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 म्हणून, तरीसुद्धा अजून काही पगारवाढीचे लेखी स्वरूपात आश्वासन देऊनसुद्धा त्यांनी शब्द फिरवले आणि कामगारांची इतकी पिळवणूक चालली आहे.
की त्यांची पगारवाढ वेळेत करणं हे त्यांचं ही आहे, ते त्यांची जबाबदारी टाळतात आणि ऑप्शनचे बहाणे सांगतात. ऑप्शन असेलही पण कामगारांनी त्यांचा हक्क काम करतात म्हणल्यावर त्यांनी जा मागणं हे त्यांचं काम आहे. आणि उत्पादनात दीड दीडपट वाढ केली आहे कामगारांनी. तर कामगारांनी काम केले त्यांचा ते मोबदला मागतात. अं, शेवटी कामगारांच्या मागण्यांचा विचार व्हावा एवढीच प्रशासनालाही.